श्री स्वामी समर्थ. काही महत्त्वाच्या आणि धार्मिक गोष्टींविषयी आज सांगणार आहेत. मंदिरात केंद्रात हातपाय धुवून मगच प्रवेश करावा, म्हणजे मंदिरात जावे. कारण आपण सतत विचार करत असतो, तसेच इतर काही ना काही विचार आपल्या मनात असतात. या विचारांच्या लहरी तरंगरूपाने आपल्या भोवती असतात. इतरांच्या लहरीप्रमाणे लहरींचा पण आपल्या मनावर परिणाम होत असतो. हात पाय धुतल्याने शरीर व मनातील मलिनता दूर होते व मन ताजेतवाने होऊन आपण चांगल्या प्रकारे सेवा आपण महाराजांच्या चरणी रुजू करू शकतो. नंतर औदुंबराची प्रदक्षिणा कशा कराव्यात? आता स्वामी समर्थ प्रगट दिन येत आहे. बऱ्याच नवीन नवीन सेवेकरी केंद्रात जातात, तर त्यांविषयी त्यांना ही माहिती अवश्य असावी. प्रदक्षिणा घालताना प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो समोर येईल अशी पूर्व साधून मुजरा करावा व नंतर प्रदक्षिणा करायला सुरुवात करावी. प्रत्येक प्रदक्षिणा पूर्ण करून क्षणभर थांबून परत स्वामींना नमस्कार करून परत पुढील प्रदक्षिणा सुरू करावी. अन्यथा नुसत्या जलद गतीने 11 प्रदक्षिणा न थांबता घातल्यास ती एकच प्रदक्षिणा मानली जाईल. म्हणून प्रत्येक एक प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर औदुंबराच्या समोर थांबावे, परत महाराजांना एक नमस्कार करावा आणि परत पुढची प्रदक्षिणा सुरू करून अशा 11 पद्धतीने कराव्यात. न थांबता घातल्यास ती एक प्रदक्षिणा होते. म्हणून प्रदक्षिणा ही शांततेने व संथ गतीने मनात श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत घालत राहाव्या. तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता व नंतर महाराजांकडे येतात तेव्हा तुम्ही शुद्ध मनाने येतात. महाराजांना मुजरा करून नाक का घासावे? सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचे हितगुज चालू होते तेव्हा एका स्त्रीने प्रश्न विचारला, स्वामी समर्थांच्या मंदिरात येताच तीनदा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत का आहे? तेव्हा दादा म्हणाले, बाई, आपण ज्या हिंदू धर्मात आहोत त्या धर्मात देवांचेही अ, ब, क, ड असे 4 प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहेत. अ हे वर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप. ते स्वयं जागृत आणि महापात्र आहेत. अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देतात. त्यांचे सर्व भक्तांनी त्यांच्या कलयुगाचे अधिष्ठाते स्वामी राजाधिराज योगीराज मानले आहे आणि योग्याचा राजा असे म्हटले आहे. मुजरा किंवा नमस्कार हे दोन्ही शुद्ध आहेत, परंतु महाराज राजाधिराज योगीराज आहेत. स्वामी राजांना हात जोडणे उद्धटपणा ठरणार नाही का? म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजेच परब्रह्माला सर्व पूर्णपणे शरण जाणे होय, असे परमपूज्य गुरुमाऊली म्हणजेच मोरेदादांनी सांगितलेले आहे. महाराजांना ओवाळताना चंद्र <coughs> अर्धचंद्रच का ओवाळावे? फक्त केंद्रातच ओवाळावे की घरी पण ओवाळावे? पूर्णाकृती ओवाळणे म्हणजेच वाटोळे पद्धत होय. अर्धचंद्र स्वरूपात ओवाळण्याने देवाभोवती अग्नीचे कवच तयार होते. म्हणून घरी अथवा केंद्रात स्वामी समर्थ महाराजांना अथवा इतर सर्व देवांना अर्धचंद्राकृती ओवाळावे. हे नियम श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी तयार केलेले आहेत. तुम्ही सर्वांनी जरूर पाळावे. श्री स्वामी समर्थ.